श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर 18. स्वयंभूशंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. स्वयंभू, जो स्वतःमधूनच स्वतःला आविष्कृत करतो त्याला स्वयंभू म्हणजे स्वतःच स्वतःला उत्पन्न करणारा असे म्हणतात. जगातील ज्या वस्तू तयार केल्या गेल्या आहेत, अगर जन्माला आल्या आहेत, अशा सर्वांस त्याचे कारण आहे. परमात्मा हा सर्व कार्यांचे कारण आहे, परंतु त्याला स्वतःला कोणीही कारण नाही. स्वतःच कोणतेही कारण नसलेले हे मूळ कारण, त्याच्यामुळेच सर्व कार्यस्वरूप सृष्टीची उत्पत्ती होते. ते स्वतः केवळ कारण स्वरूप असणार म्हणून त्यास स्वयंभू असे म्हटले आहे. शंभू, आपल्या भक्तांना सर्व शुभमंगलकारक गोष्टींचा लाभ करून देतो तो. ह्यामध्ये आंतरिक मंगलकारकता व लौकिकातील सुखकारक समृद्धी या गोष्टींचा अंतर्भाव आहे. शंभू हे भगवान शंकराचेही नाव आहे. विष्णुस्तवनात हे नाव योजून असे सुचविले जाते की विष्णू व शिव ही दोन वेगळी दैवते नसून एकाच अंतिम सत्याचे आविष्कार आहेत. आदित्य, सूर्यमंडलामध्ये तेजस्वी सोनेरी वलयाने चमकणारा पुरुष, त्यास आदित्य म्हणतात. असे आदित्य 12 आहेत. त्यापैकी एक म्हणजे श्री विष्णू. आदित्य याचा दुसरा अर्थ असा की आदितीचा मुलगा तो आदित्य. हे नाव भगवंतांच्या वामन अवतारास अनुलक्षून आहे. आदित्याशी साधर्म्य आहे म्हणून तो आदित्य आहे. असा सूर्य हाच सर्व जगास प्रकाशमान करतो. सर्व जिवंत प्राणी सूर्यामुळेच प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या वृद्धिंगत होत असतात. त्याचप्रमाणे सर्व प्राणीमात्रास सर्व तऱ्हेचे अनुभवजन्य ज्ञान त्या ब्रह्मरूपी ज्ञानसूर्यामुळेच प्रतीतीस येते. पुष्कराक्ष, पुष्कर म्हणजे कमळ, ज्याचे डोळे कमळाप्रमाणे आहेत असा. मनुष्याच्या मनात असलेला आनंद व शांती इतर कोणत्याही शरीराच्या अवयवांपेक्षा डोळ्यांचे ठिकाणी जास्त स्पष्टपणे प्रतीतीस येते. जलाशयांत डोलणारे कमळ पाहिले असता सौंदर्याने व आनंदाने मन थरारून जाते. तसेच परमेश्वराच्या हृदयातील परमानंद व असीम शांती त्याच्या नेत्रातून स्त्रवत असताना पाहून भक्तांचे हृदय आनंदाने भरून येते.
परमेश्वर केवळ आपल्या दृष्टिक्षेपाने भक्तांच्या हृदयातील दुःख अगदी जादूसारखे नाहीसे करून त्यांचे अंतःकरण शांती व आनंदाने पूर्णपणे भरून टाकतो. महास्वन. स्वन म्हणजे नाद, ज्याचा नाद मेघगर्जनेप्रमाणे अतिशय गंभीर आहे असा श्री विष्णू. सर्वांच्या हृदयात घुमणारा, त्याचा घोष अत्यंत गंभीर व खोलवर जाणारा म्हणजे प्रभाव करणारा आहे, म्हणून त्यास महास्वन असे म्हटले आहे. स्वन ह्या शब्दाचा दुसरा अर्थ आहे श्वान, म्हणून महाश्वन ह्या शब्दाचा अर्थ होईल ज्याचा मोठा निश्वास म्हणजेच वेद होत तो परमात्मा श्री विष्णू. हे मैत्रेयी, त्या परमात्म्याचे श्वासनिश्वासातून ऋग्वेद, यजुर्वेद आपणास प्राप्त झालेले आहेत असे बृहदारण्यकोपनिषदांत म्हटले आहे. हिंदुस्थानातील सर्व धर्मग्रंथात वेद ही त्याची निश्वासिते आहेत असे वर्णन आढळते. त्याचे निश्वास म्हणजेच वेद होत. अनादि निधन, ज्याला जन्म म्हणजे आदी नाही व मरण म्हणजे निधन नाही असा, ज्याच्यामध्ये कसलाही बदल अगर परिवर्तन संभवत नाही तो अनादि निधन. परिवर्तन म्हणजेच पूर्वीच्या स्थितीचा मृत्यू, नवीन स्थितीची उत्पत्ती. पण जे विकाररहित व अमर आहे त्यामध्ये परिवर्तन संभवतच नाही. धाता, नामरूपात्मक जगताचे जे अंगभूत आधारतत्व तेच तत्व सर्वांच्या अनुभव विश्वाचा आधार आहे. ह्या वैश्विक दृश्यपटाचा तो आधारभूत पटल आहे. विधाता, जो सर्वांच्या कर्माचे फल देणारा आहे असा श्री विष्णू. वेदांच्या कर्मकांड विभागामध्ये ईश्वराचे वर्णन कर्माचे फल देणारा म्हणजेच कर्मफलदाता ईश्वर असे केले आहे. या सर्व विश्वाच्या मागे असलेले वैज्ञानिक सत्य व गती तो स्वतःच आहे. त्यानेच हे सर्व निसर्ग नियम केले आहेत. इतकेच नव्हे तर ज्याच्या नियमांचा भंग प्रकृती कोणत्याही काळी कुठेही करू शकत नाही. सूर्याचा प्रकाश, अग्नीची उष्णता, साखरेतील मधुरता, दुष्कृत्याचे दुःख, सत्कृत्यातील आनंद हे सर्व त्याचेच नियम आहेत व कोणीही हे नियम मोडण्याचे धाडस करीत नाही. सर्व विश्वाच्या मुळाशी असलेला निर्विवाद्य असा विश्व नियम म्हणजे तो स्वतःच परमात्मा विधाता होय. धातुरुत्तम, कोणत्याही वस्तूचे अंगभूत आधार देणारे जे तत्व असते त्यास धातू असे म्हणतात. ऋषींनी संशोधन करून उदयास आणलेले जीवनाचे शास्त्र असे सांगते की शरीर धारण करून राहिलेल्या प्रत्येक जीवाची निर्मिती त्याच्या विशिष्ट मूळ घटकांपासून झालेली आहे व त्यांनाच धातू असे म्हणतात. अस्तित्वात असलेल्या अगणित धातूंमध्येही ज्याचे वाचून सर्वांचेच अस्तित्व अशक्य आहे असा चित्त धातू हा सर्वोत्तम आहे, म्हणून त्याला धातुरुत्तम असे म्हटले आहे. रामकृष्ण हरी.